आज आपण भोपळ्याचा वापर करून मऊ लुसलुशीत असे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. पौष्टिक आणि अगदी कमी वेळात बनवता येईल असा हा एक नाश्त्याचा पदार्थ आहे. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे, छान असा पिकलेला आहे आणि हा आता मी कट करून घेते. त्यावरची जी साल आहे ती काढून टाकायची आहे. तर आता मी हे कट करून घेते. तसंच भोपळ्याच्या आतमधल्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा काढून टाकायच्या आहेत. तर व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं आणि मग आपण हे कट करून घेणार आहोत. तर मी बिया सगळ्या काढून टाकलेल्या आहेत आणि आता ही जी वरची साल आहे ती सुद्धा काढून घेते. त्यानंतर अगदी छोटे छोटे पीस करून घ्यायचे. मग आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. भोपळा कट करून झाला की मग एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने आपण हे मोजून घेणार आहोत. तर मी इथे 1 कप भोपळा घेतलेला आहे. आता हा कट केलेला भोपळा मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता जेवढं आपण भोपळ्याचं प्रमाण घेतलं आहे, म्हणजेच 1 कप भोपळा घेतला आहे, तर आपण 1 कप बारीक रवा घ्यायचा. बारीक रवा नसेल तर जाड रवा वापरला तरीसुद्धा चालेल. आणि अर्धा कप दही वापरलेला आहे. त्यानंतर अगदी 2 ते 3 चमचे पाणी घातलं आहे आणि अगदी बारीक असं मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. नंतर चवीनुसार मीठ. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिश्रणामध्ये पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, 2 ते 3 चमचेच एवढंच पाणी वापरायचं. त्यानंतर हे जे आप्पे आहेत ते अगदी मऊ आणि छान असे फुलावेत यासाठी मी इथे इनो फ्रूट सॉल्ट वापरलेला आहे. तर हे टाकल्यानंतर 1 ते 2 चमचे वरून पाणी टाकायचं आणि पटापट असं एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता आपलं मिश्रण जे आहे ते अगदी हलकं झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि आता त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि ते व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर यामध्येच आपण तीळ टाकून घेऊया. तीळ टाकल्यामुळे छान असे खमंग असे आपले आप्पे तयार होणार आहेत. तर हे तीळ टाकल्यानंतर आपण लगेचच तयार केलेलं जे मिश्रण आहे ते वरून टाकायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवरती हे छान असे शेकून घ्यायचे आहेत. तर मी आता हे सगळं मिश्रण यामध्ये ओतून घेते. खूप पौष्टिक आणि अगदी कमी वेळात बनवता येईल असा हा एक नाश्त्याचा पदार्थ आहे.
हे आप्पे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा बनवू शकता. आता यावरती झाकण देऊन साधारण 7 ते 8 मिनटं मीडियम गॅसवरती छान असे शेकून घ्यायचे. एका बाजूने छान शेकले की मग आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेणार आहोत. तर आता मी चेक करते व्यवस्थित शेकले आहेत की नाही. तर बघू शकता अगदी छान असे शेकलेले आहेत आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी हे सर्व दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेणार आहे. ते सुद्धा साधारण 5 ते 6 मिनटं दुसऱ्या बाजूने छान असे शेकून घ्यायचे. गरज वाटली तर थोडंसं वरून तेल सोडू शकता. आता हे झालेले आहेत, तर मी आता हे सगळे प्लेटमध्ये काढून घेते. अगदी छान फुललेले आहेत आणि खूप सॉफ्ट झालेले आहेत. आता सारख्याच पद्धतीने मी उरलेल्या मिश्रणाचे सुद्धा आप्पे तयार करून घेते. तर सुरुवातीला मी थोडंसं तेल टाकून घेतलं, त्यानंतर अगदी थोडे थोडे तीळ टाकून घेतले. तर तीळ छान असे तडतडले की मग आपण हे मिश्रण टाकून घेऊया आणि ते सुद्धा साधारण 7 ते 8 मिनटं छान असे शेकून घेऊया. तर बघू शकता हे सुद्धा तयार झालेले आहेत. आता मी हे दुसऱ्या बाजूनी शेकून घेते. आता हे आप्पे जर तुम्हाला गोड चवीचे हवे असतील तर यामध्ये थोडं गूळ वापरू शकता, पण हिरव्या मिरचीमध्ये सुद्धा छान लागतात, कारण भोपळ्याची थोडी गोड चव असते, गोड आणि तिखट खूप छान चव लागते. तर असे सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. तर हे सुद्धा एका बाजूने छान असे शेकलेले आहेत, तर दुसऱ्या बाजूने आपण हे शेकून घेऊया. हे आप्पे तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. नक्की ट्राय करून बघा. तर आपले हे सगळे आप्पे तयार झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तर बघू शकता आप्पे अगदी सॉफ्ट आणि स्पंजी झालेले आहेत आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर मी एक तोडून दाखवते, आतमधून बघू शकता तुम्ही अगदी जाळीदार असे बनलेले आहेत. तुम्ही पण नक्की बनवून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.